बदलापुरात घडलेल्या घटनेवरून सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. अवघ्या 4 वर्षाच्या चिमुकल्यांवर अत्याचार झाल्यामुळे राज्यभरात संतापाची लाट उसळली आहे. या घटनेच्या निषेधार्थ अनेक ठिकाणी मोर्चे देखील काढण्यात येत आहेत. अनेक ठिकाणी शेकडो नागरिक रस्त्यावर उतरले आहेत. आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी करण्यात येत आहे. तर काय आहे ही संपूर्ण घटना जाणून घेऊया. बदलापूरमधील आदर्श विद्यालय ही अतिशय नामांकित शाळा असून या शाळेत जवळपास 1200 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. मराठी आणि इंग्रजी या दोन्ही माध्यमातील शिक्षण या शाळेत दिलं जातं. दरम्यान याच शाळेत बालवाडीत शिकणाऱ्या विद्यार्थिनींवर लैंगिक अत्याचार झाल्याची धक्कादायक बाब उघडकीस आली आहे. विद्यालयात सफाई कर्मचारी म्हणून नोकरी करणाऱ्या एका नराधमाने या लहान मुलींचा गैरफायदा घेऊन त्यांच्यासोबत हे घृणास्पद कृत्य केल्याची बाब समोर आली आहे. 14 ऑगस्ट रोजी आदर्श विद्यालयात शिकणाऱ्या एका लहान मुलीने आपल्या पालकांकडे तिच्या गुप्तांगाला मुंग्या येत असल्याची तक्रार केली. तसेच शाळेत परत जाणार नाही असे सांगून घाबरून घरीच बसून राहिली. त्यावरून पालकांना संशय येऊन त्यांनी चौकशी केली असता आणखी एका मुलीच्या पालकांनी अशीच तक्रार त्यांची मुलगी करत असल्याचं सांगितलं. त्यावरून अधिक चौकशी केली असता घडलेला प्रकार उघडकीस आला. अक्षय रामा शिंदे हा 24 वर्षीय सफाई कर्मचारी या मुलींवर लैंगिक अत्याचार करत असल्याचे समोर आले आणि एकच खळबळ उडाली. आरोपी अक्षय शिंदे याच्यावर विद्यालयातील लहान मुलींना स्वच्छतागृहापर्यंत घेऊन जाण्याची जबाबदारी सोपवण्यात आली होती. याचाच गैरफायदा आरोपीने घेतला. जेमतेम 4 वर्ष वय असलेल्या लहान वयातील या विद्यार्थिनींसोबत असे दुष्कृत्य केल्यामुळे स्वाभाविकच परिसरातून संताप व्यक्त करण्यात येत आहे. दरम्यान पोलिसांनी आरोपी अक्षय शिंदे याला ताब्यात घेतले आहे. हे सर्व प्रकरण आता न्यायप्रविष्ट असून आरोपीला फाशी व्हावी अशी मागणी करण्यात येत आहे. दरम्यान घडल्या प्रकारावरून अनेक राजकीय नेत्यांनी संताप व्यक्त केला आहे. महाराष्ट्रातील कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती गंभीर असल्याचा आरोप विरोधी पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी केला आहे. गुन्हेगारांवर कायद्याचा धाक उरला नसल्याची तक्रार त्यांनी केली आहे. या घटनेत राजकारण न आणता आरोपीला लवकरात लवकर शिक्षा व्हावी अशी मागणी उद्धव ठाकरे यांनी केली आहे. तर दुसरीकडे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील या प्रकरणावरून आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यास उशीर केला असेल तर पोलिसांवर देखील कारवाई होईल. तसेच या प्रकरणात शाळा दोषी आढळली तर शाळेवर सुद्धा कारवाई होईल असेही ते म्हणाले आहेत. दरम्यान या प्रकरणी तत्काळ चार्जशीट दाखल करून खटला जलदगती न्यायालयात चालवण्याचे आदेश उपमुख्यमंत्री व गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. तसेच निष्काळजीपणा करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाईचे आश्वासनही त्यांनी दिले आहे. मात्र विरोधी पक्ष अशा गंभीर घटनांमध्ये राजकीय पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न करत आहे, त्यांच्या संवेदना बोथट झाल्या आहेत विरोधकांनी किमान अशा घटनांमध्ये राजकारण करायचं नसतं, अशा शब्दात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विरोधकांच्या राजकीय भाष्यांवर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. या घटनेची माहिती समाजमाध्यमांवरून लोकांपर्यंत पोहोचल्यानंतर बदलापूर रेल्वे स्थानकावर हजारो संख्येने नागरिक जमा झाले व त्यांनी रेल्वे रोको आंदोलन केले. हे सर्व नागरिक स्वयंस्फूर्तीने आले होते. शाळेतील लहान मुलामुलींच्या सुरक्षेबाबत नागरिकांकडून चिंता व्यक्त केली जात होती. आरोपीला तात्काळ फाशीची शिक्षा तर व्हायलाच हवी, पण शाळेच्या प्रशासनाला देखील जबाबदार धरून कारवाई केली पाहिजे, अशी मागणी नागरिकांनी केली आहे.